लावा शिंदे मुक्कमपोट शेरगाव तालुका कर्जत जिल्हा अहमदनगर यांना पाणी बघण्यासाठी बोलवलं आहे आकाश सोन्याप्पू माळशकरे राहणार घोंगडेवाडी तालुका आष्टी जिल्हा बीड ह्या दादांचे ते बोर्डचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे पायळा असल्यामुळे चार थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजर ह्या दादाने ते बोर्डचा पॉईंट देणार आहे भूजल तज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल तर आजच संपर्क करा भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू मळशिकारे मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी तालुका आष्टी जिल्हा बीड आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एक्कावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्त्याहत्तर ¡Hapoen! ¡Dada! ¡Buen sí. बटली काही ते थोडा पश्चिम